एक सामान्य नागरिक आहे. देवकर आप्पांनी जो विकास केलेला आहे दोन हजार नऊमध्ये, हे हे बा इकडचे रोड बघ, हे रोड हे देवकर आप्पांनी केलेले आहे, तिकडचे रोड हे देवकर आप्पांनी केलेले आहे. हां, ते आजही चालू आहे अजून. हां, त्याच रोडवर आम्ही चालताय. इतका विकास केला आहे देवकर आप्पांनी. आम्हाला एक जॉईंट म्हणजे आम्हाला धरणगाव जायला इकडनं फिरायला जावं लागतं, जायला असतं जळगावपर्यंत, हां जावं लागत होतं. तो देवकर आप्पांनी गाढोदा ते निंभोरा दुल्ला हा पूल उपलब्ध करून आम्हाला एक सुविधा उपलब्ध करून दिली. देवकर आप्पांनी इतका पूल बांधून दिला आम्हाला, इतकी सुविधा दिली आम्हाला. हां, इकडचे रस्ते इकडचे रस्ते कुठेही बघा तुम्ही, चारही मे रस्ते हे देवकर आप्पांचीच पुण्य आहे.
आप्पांचा विदगाव हे गाव बालकिल्ला आहे. आप्पांचे इथं खूप कार्यकर्ते होते. सर्वात आधी आम्ही काँग्रेस आणि राष्ट्रवादीचं गाव आहे. पहिले म कार्यकर्ते म्हणजे प्रशांत भाऊ आणि त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही आहे. बंडू भाऊ आता सध्या बॉम्बेला आहे काही कारणास्तव, पण त्यांच्यामुळे सगळं गाव आप्पांसोबत आहे. आप्पांकडे आम्ही कधीच खाली हात गेलेलो नाही आहे. म्हणून आप्पांसाठी सगळं गाव कधीही एकजुटीने तयार राहील आणि एकजुटीने आहे. गावात खूप उत्सवाचं वातावरण आहे. सकाळीच समजलं की आप्पा प्रचाराला येणार आहे. महिलांनी सगळ्यांनी गावात रांगोळी काढून तयार आहे. आप्पांसाठी आम्ही प्रचारासाठी घोडाही उपलब्ध करून दिलेला आहे आणि गावातून एक भेट पण देणार आहे आप्पांना. ही आमची स्वतःची वैयक्तिक भेट आहे की जे आप्पांनी स्वीकार करून घ्यावी आणि आप्पांना आमच्या गावातून शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के मतदान पडणार आणि याआधीही पडलेलं होतं. त्यांचा हा बालकिल्ला आहे, याच्याबद्दल काही शंकाच नाही आहे.
सर्वात प्रथम महत्त्वाचं म्हटलं की त्यांनी कोळी समाजाचा आवाज विधानसभेमध्ये मांडला पाहिजे, कारण ह्या मतदारसंघामध्ये कोळी समाजाची जी लोकसंख्या आहे ती मोठ्या प्रमाणात आहे आणि प्रत्येक कोळी समाजातील जे मुलं जे आहेत, जे बेरोजगार आहेत आणि ज्या ज्या आमच्याकडे जी महत्त्वाची जी समस्या आहे ती टोकरी कोळी एस टी सर्टिफिकेटची आहे, तो मुद्दा कुठेतरी मार्गी लागला पाहिजे आणि आमचा विधानसभेमध्ये तो आवाज तिथं जोरदार गेला पाहिजे विधानसभेमध्ये, हे सर्वांची या ठिकाणी अपेक्षा आहे. दुसरं महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी ग्रामीण भागामध्ये शेतकरी वर्ग मोठ्या प्रमाणात आहे आणि जर या ठिकाणी पाहिलं तर शेतकऱ्यांना कापसाला भाव नाही, सहा ते साडेसहा हजार रुपयापर्यंत क्विंटलला पा या ठिकाणी कापूस जातो आहे, मग सोयाबीनला भाव नाही. म्हणजे शेतकऱ्याचे या ठिकाणी जर आपण अडचणी पाहिल्या तर मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. दुसरं अजून महत्त्वाचं या ठिकाणी पाहिलं तर जो दुष्काळ या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निर्माण झाला आहे त्याचा फटका देखील शेतकऱ्यांना बसला आहे आणि त्याची शासनाकडनं भरपाईसुद्धा मिळालेली नाही.
बेरोजगारीची समस्या या भागामध्ये मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. हे काही महत्त्वाचे जे प्रश्न आहेत, हे महत्त्वाचे प्रश्न कुठेतरी मार्गी लागले पाहिजे, हे या ठिकाणी जनतेची अपेक्षा आहे.
हे सरकार आता पंधराशे रुपये दिले, पंधराशे द्यायच्या पहिले तेलाचे भाव शंभर रुपये किलो होते. पंधराशे रुपये दिले दिल्या एकशे चाळीस रुपये तेल होऊन गेलं. सोयाबीनचे भाव जे आहे तेच आहेत तीन हजार रुपये, कपातचे भाव जे आहे ते सहा हजार रुपये. मग तेल पाडता नेमकं कशाचं आणि त्यात टाकता काय की माला कच्च्या मालाचे भाव वाढता नाही आणि पक्क्या मालाचे भाव वाढून जाता. हां, मग पंधराशे पडत नाही होते पहिले लोकं खात नाही होते का? का लोकांना खायला भेटत नाही होतं? मग पंधराशे दिले म्हणून लोक भिकारी झाले का तुमचे? पंधराशे द्या आणि मत द्या, पंधराशे आणि मत द्या. तर हे लोकांना नुसते गाजर दाखवणे झाले. आम्ही तुम्हाला पंधराशे रुपये देतोय म्हणून हे द्या, आमचे घेऊ आणि आम्हाला जेऊ. लोकांचे घेऊन पैसे काढायचे आणि लोकांना जे सांगायचं आम्ही तुम्हाला हे दिलं आहे, आम्ही तुम्हाला ते दिलं आहे. का तुमच्या घरच्या इष्ट जिंकून देताय तुम्ही? हा मेन लोकांचा क्रोश आहे, आक्रोश आहे.
दोन हजार नऊमध्ये ना देवकर अप्पाला निवडून आलं होते, त्यांनी सगळं काम केलं होतं. त्यांच्या ना एक बी ना एक बी अशी म्हणजे जे ना त्यांनी जे कमिटी सुरू करली होती की जसं रोडांचे कामं कशाचे बी, त्यांनी ना संपूर्ण काम केलेलं आहे. आणि त्याच रोडांवर आत्तासुद्धा आम्ही चालताय, आत्तासुद्धा त्यांचं नाव निघतं आहे ना. आत्ता ते ना आमच्या पाया म्हणजे आमच्यासमोर आले तर आम्हाला ना अभिमान आहे त्यांचा गोष्टीचा. आणि इथल्या गोष्टी नाकारण्यात आल्या आहे तर मग कोळी समाज म्हणजे कोणत्याही जातीवर आहे गाडा, आम्हाला ना एस टीचं सर्टिफिकेट नाही भेटत आहे तर मग कशासाठी आम्हाला? हां, आम्ही ओबीसीमध्ये फॉर्म भरतात दादा, आम्ही नवयुवक आहे. हां, भरत्यांसाठी कोणत्या बी ना फॉर्मिलमध्ये कोणत्या बी कमिटीमध्ये जाऊ शकायला तयार राहता, पण तरीसुद्धा आम्हाला कधी ना एस टीचं सर्टिफिकेट लागेल तर मग कुठून आणू आम्ही, कुठून आणू दादा आम्ही, हे सांगा आम्हाला. काय आमचं ना कोळी समाज मागे पडी गेला का मग? हां, आणि दादा आता तुम्ही सांगता ना, तुम्ही एवढं म्हणता, आता हे गुलाबराव पाटील त्यांना ऑपरेशन केलं होतं ताई, फोकस मारा याच्यावर, याच्याबरोबर किती काम झाले गाडा या ईदगाव समाजामध्ये ना, ईदगावच्या लोकांमध्ये ना सगळ्यांना कोणाला पण विचारून सांग कोणते कामं झाले ताई याच्यामध्ये, काही झालंय का कोणाला बी याच्या पूर्ण राऊंड फिरावं त्याच्यावर, कारण आहे ना केलं नाही आहे दादा. तुम्ही ना हे पॉम्पलेट पहा, पॉम्पलेटच्या हिशोबानं चालतोय दादा, एक वेळा सुद्धा कोणतं काम झालेलं नाही आहे.